नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री झाल्यानंतर आपण पाहिलं की सामना हे जे शिवसेनेचं मुखपत्र आहे त्याच्यामध्ये एक अग्रलेख आला होता, ज्यामध्ये देवाभाऊ अभिनंदन अशा पद्धतीने Devendra Fadnavis यांचं अभिनंदन करण्यात आलं होतं. आणि त्याच्यामागचं कारण सगळ्यांना माहितीच आहे की Gadchiroli हा जो दुर्गम भाग आहे, जिल्हा आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नक्षलवाद जो आहे तो फोफावला गेला अनेक वर्षांमध्ये आणि हा नक्षलवाद जो आहे तो हळूहळू संपुष्टात येऊ लागलेला आहे. अनेक प्रमुख नक्षलवादी जे ज्यांच्यावर बक्षिसं लावलेली आहेत असे नक्षलवादी जे आहेत त्यांनी आपली शस्त्र टाकली, ते शरण आले किंवा त्यांनी आत्मसमर्पण केलं. अगदी फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये, म्हणजे एक गृहमंत्री म्हणून त्यांच्यासमोर हे सगळे नक्षलवादी जे आहेत ते शरण आले. अनेक नक्षलवाद्यांना मारण्यात सुद्धा आलेलं आहे आणि हळूहळू तिकडचा नक्षलवाद जो आहे हा संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तिकडे विकास व्हावा, तिकडे नवीन उद्योग व्यवसाय यावेत या उद्देशाने Devendra Fadnavis जे आहेत ते प्रयत्नशील आहेत. आणि त्यांच्याच या मुख्यमंत्रीपदाच्याच काळामध्ये नवीन बससुद्धा सुरू झाली, म्हणजे एक प्रकारे प्रवासी वाहतूक तिकडे सुरू होणार आहे आणि कोणत्याही प्रकारचे भय न बाळगता ही आता प्रवासी जे आहेत ते Gadchiroli जिल्ह्यामध्ये फिरू शकतील अशा पद्धतीचं एक मॉडेल जे आहे ते त्यांनी हळूहळू तयार करायला सुरुवात केली आणि म्हणून कदाचित त्यांचं अभिनंदन जे आहे ते अग्रलेखाच्या माध्यमातून करण्यात आलं आणि ते योग्यही होतं. आता अर्थात हा एवढा दिलदारपणा दाखवला हेच मुळात मोठं आश्चर्य होतं, कारण ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांवर टीका झाली होती प्रचारादरम्यान किंवा त्याच्याही आधी लोकसभा निवडणुकीच्या आधी, तेही टीका पाहता अशा पद्धतीने अभिनंदन केलं जाईल हे असं कुठे कोणालाही वाटलं नव्हतं, पण ते केलं गेलं. अर्थात ते करणं योग्य होतं, कारण ज्या पद्धतीने त्यांनी हा जिल्हा विकसित व्हावा या दृष्टीने प्रयत्न केलेले आहेत, तर ते पाहता निश्चितपणे ते अभिनंदनास पात्र आहेत. आणि इतक्या वर्षामध्ये या जिल्ह्याकडे अशा पद्धतीने कोणीच पाहिलं नाही. नक्षलवाद आहे ना तिथे तर तो राहू दे, त्याच्यात काही सुधारणा व्हावी, तो कमी व्हावा या दृष्टीने काही प्रयत्न होतही असतील, पण ते खऱ्या अर्थाने प्रयत्न होत होते का हा मोठा विचार करण्याजोगा मुद्दा आहे. त्यामुळे त्यांचं अभिनंदनही योग्यच आहे. पण आता बहुतेक पुन्हा एकदा देवाभाऊ अभिनंदन असा अग्रलेख लिहावा लागणार आहे अशी शक्यता आहे. आता तो लिहिला जातोय की नाही माहिती नाही, पण त्याचं कारण असं आहे की आता Devendra Fadnavis यांनी Gadchiroli चे पालकमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारलेली आहे. त्यांनी स्वतःहूनच Gadchiroli हा जो जिल्हा आहे त्याचं पालकमंत्रीपद स्वीकारलेलं आहे.
आणि आता आपण पाहिलं पालकमंत्री पदावरनं किती रुसवे फुगवे होताना दिसून येत आहेत. अनेक लोक जे आहेत ते आपल्याला पालकमंत्री पद हवं यासाठी भांडतायत. पण Devendra Fadnavis यांनी कोणतंही मुंबई शहर किंवा मुंबई उपनगर किंवा एखादा प्रमुख जिल्हा याचं पालकमंत्रीपद न घेता Gadchiroli जिल्ह्याचं घेतलं. आणि त्याच्यामध्ये त्याचं कारण हेच आहे की त्यांना तिथे विकास करायचा आहे, जे त्यांनी यापूर्वी सुद्धा सांगितलं आपल्या भाषणादरम्यान की त्यांना अशा प्रकारचा विकास इथे करायचा आहे. तो विकास केला तर आपोआपच हा जिल्हा जो आहे तो नक्षलवाद मुक्त होऊ शकतो, अनेक लोकांसाठी तिकडे रोजगार उपलब्ध होऊ शकतो. या दृष्टीने त्यांनी हे पालकमंत्रीपद स्वीकारलेलं आहे. आणि मागच्या वेळेला जून महिन्यामध्ये एका नक्षलवाद्याने त्या ठिकाणी आत्मसमर्पण केलं होतं. त्याची मुलाखत त्यानंतर जेव्हा एका चॅनलवर पाहिली तेव्हा त्याच्यात त्याने म्हटलं होतं की आम्ही हे बंदुका टाकून दिल्या, कारण किती काळ लढत राहणार, शेवटी त्याच्यातून साध्य काहीच होताना दिसत नाही. त्यापेक्षा आपण मुख्य प्रवाहात यावं, विकासाचा मार्ग चोखाळावा, जेणेकरून आपली प्रगती होईल, आपल्याला एक चांगलं जीवन जगता येईल. अनेक वर्ष नुसते जंगलामध्येच आम्ही फिरत होतो, वणवण फिरत होतो, कधी मृत्यू येईल याची काही शाश्वती नव्हती. पण आता आम्हाला जगावंसं वाटतंय, चांगल्या पद्धतीने आयुष्य जगावं, जीवनमान सुधारावं आपलं, असं वाटत असल्यामुळे आपण हे करतोय, असं त्या ठिकाणी त्या नक्षलवाद्याने म्हटलं. हीच तर भूमिका आहे फडणवीसांची. आणि आता फडणवीस हे सध्या Davos ला गेलेले आहेत. त्या ठिकाणी आर्थिक परिषद आहे, दरवेळेला ती आर्थिक परिषद होत असते आणि त्या ठिकाणी ते जाऊन एक प्रकारे गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये यावी मोठ्या प्रमाणात या दृष्टीने प्रयत्नशील असणार आहेत. आतापर्यंत जवळपास, म्हणजे आम्ही हा व्हिडिओ बनवतोय मंगळवारी, तोपर्यंत जवळपास 38,000 कोटींची गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. आणि त्याच्यात एक महत्त्वाचं म्हणजे Gadchiroli जिल्ह्यासाठी जवळपास 5,000 कोटींची गुंतवणूक, म्हणजे 5,200 कोटींची गुंतवणूक ही फडणवीसांनी त्या ठिकाणी ती यावी या दृष्टीने प्रयत्न केलेत. एक पोलादाचा कारखाना किंवा पोलादाचा उद्योग त्या ठिकाणी उभा राहावा आणि काही हजार लोकांना तिथे नोकरी मिळावी, रोजगार उपलब्ध व्हावा या दृष्टीने हा प्रयत्न आहे. एक कल्याणी उद्योग समूह जो आहे तो त्यांनी अशा पद्धतीचा करार करण्याची तयारी दर्शवलेली आहे. आणि तिथे हा उद्योग एकदा उभा राहिला की आपोआपच त्याला पूरक अशा सगळ्या गोष्टी ज्या असतात, ज्या सोयीसुविधा असतात त्या तिथे येणार आहेत, येऊ शकतील. म्हणजे एका पालकमंत्र्याने केवळ मला पालकमंत्रीपद पाहिजे, पालकमंत्रीपद पाहिजे अशा पद्धतीचा धोशा न लावता आपल्याला पालकमंत्रीपद कशासाठी हवं असतं, काय करावं लागतं पालकमंत्री म्हणून, आपण एका राज्याचे एका जिल्ह्याचे पालक आहोत, म्हणजे आपण काय केलं पाहिजे त्या जिल्ह्यासाठी, याचा एक आदर्श नमुना जो आहे तो फडणवीसांनी घालून दिलेला आहे.
की तिथे केवळ ते गेले आणि महाराष्ट्रासाठी गुंतवणूक आणलीच, पण आपल्या जिल्ह्यासाठी, ज्या जिल्ह्याचं आपण पालकमंत्रीपद स्वीकारलेलं आहे तिकडच्या तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावा, त्यांच्या तिकडे असलेल्या ज्या असुविधा आहेत त्या असुविधा दूर व्हाव्यात, या दृष्टीने टाकले एक पाऊल आहे. आणि एक पाऊल आहे, एका फटक्यात सगळा Gadchiroli जिल्हा जो आहे तो सुधारणार नाही, पण एक पाऊल तरी टाकणं हे खूप महत्त्वाचं होतं. आणि 5,000 कोटीचा हा जर प्रकल्प येत असेल आणि त्यातून काही सुधारणा तिथे होत असतील, आगामी काळामध्ये येत्या समजा 10 वर्षांमध्ये जर तिथे आणखी सुधारणा झाल्या, आणखी उद्योग व्यवसाय आले, रस्ते तिथे बनले, हॉस्पिटल्स आली, शाळा आल्या, लोकांचं जीवनमान सुधारलं, तर निश्चितपणे त्याची पायाभरणी जी आहे ती फडणवीसांनी केली असंच म्हणता येऊ शकतं. म्हणजे आता आपण पाहतोय की हे पालकमंत्रीपद जे फडणवीसांनी स्वीकारलेलं आहे त्याला योग्य न्याय देण्याचं काम ते करतायत. या बाकीचे पालकमंत्री म्हणून का ते पालकमंत्रीपद त्यांना हवंय, अमुक जिल्ह्याचंच का हवंय हे माहिती नाही, पण फडणवीसांनी मात्र दाखवून दिले की आपल्याला पालकमंत्रीपद कशासाठी हवंय, तिथे नेमकं आपल्याला काय करायचंय, काय करून दाखवायचंय. आणि यासाठी जसं या अग्रलेखाच्या माध्यमातून सामनाने देवाभाऊ अभिनंदन म्हटलं, तसं स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाठ थोपटली होती फडणवीसांची. मग आता हा उद्योग जेव्हा येतोय, अशा पद्धतीने अनेक उद्योग येतील, असे प्रयत्न होतील, त्याबद्दल पुन्हा एकदा असा अग्रलेख निश्चितपणे लिहावा लागणार, देवाभाऊ अभिनंदन. तर बघूया अग्रलेख लिहिला जातोय का. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.